Ankush T V eighteen news मध्ये स्वागत आहे.
आणि बाकी भरड धान्याची जी खरेदी आहे ती आपल्या स्टेट मार्फत करण्यात येत आहे आणि त्याच्यामध्ये अठरा केंद्र सध्या आपण मंजुरी देत आहोत. आणखी तीन केंद्र जे आहेत ते नाफेडकडे आपण प्रस्ताव पाठवलेले आहेत सोयाबीन, उडीद आणि मुगासाठी आणि त्या तीन केंद्रांची देखील आपल्याला मंजुरी येणं अपेक्षित आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये एक तरी केंद्र असावं अशा प्रकारची आपली आपला प्रयत्न सुरू आहे. तर ह्या सगळ्या केंद्रांवरती जी बेसिक मिनिमम फॅसिलिटीज असतात, जसं की तिथे चाळणी असली पाहिजे, त्यांची एफ ए क्यू ज्याला म्हणतो आपण, फेअर ॲव्हरेज क्वालिटी जी असते त्या क्वालिटीचं धान्य कमीत कमी तिथं आलं गेलं पाहिजे. त्याच्यामध्ये फॉरेन मटेरियल किती असलं पाहिजे, दगड आणि गोटे किती असतात, बाकी कचरा किती असतो आणि ते धान्याची साईज आणि त्याचे तुकडा पडलेलं धान्य ह्याची जी एक तपासणीची एक मेथड असते त्याला एफ ए क्यू क्वालिटीचं धान्य म्हणतो आपण. अशाच प्रकारचं धान्य हे या ठिकाणी खरेदी केले जातं आणि असे सेंटर्स आपण आता पंधरा तारखेपासून सोयाबीनची खरेदी सुरू होणार आहे. आणि बाकी हे जे सेंटर्स आहेत बाजरी, मका आणि ज्वारी यांचे जे सेंटर्स आहेत त्यांना आपण आता मान्यता देतोय आणि लगेचच त्यांची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया सुरू होऊन ते केंद्र सुरू करण्यात येणार आहे. तर यापूर्वी जे आपण सोयाबीन, उडीद आणि मुगासाठी जे केंद्रांना मंजुरी देण्यात आलेली आहे नाफेडकडून, तर त्यांचं रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे आणि आतापर्यंत तेरा केंद्रांमध्ये आठशे शहात्तर जे शेतकरी आहेत त्यांनी हे रजिस्ट्रेशन केलेलं आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी ते स्वतःच्या मोबाईल ॲपचा देखील उपयोग करू शकतात किंवा या केंद्रावरती गेल्याच्या नंतर पॉस मशीनच्या द्वारे देखील हे रजिस्ट्रेशन करता येतं. पण बऱ्याच वेळेस असं आपल्या लक्षात येतं की मध्ये जे दलाल असतात ते काहीतरी भूलथापा देऊन किंवा काहीतरी खोटं खोटं सांगून की आम्ही तुमचं कुठल्याही क्वालिटीचं धान्य विकून देतो वगैरे अशा प्रकारच्या ज्या गोष्टी असतात, अशा अफवांना बळी पडू नये शेतकऱ्यांनी आणि एफ ए क्यू दर्जाची क्वालिटीचं जे धान्य आहे तेच धान्य या सगळ्या सेंटर्समध्ये घेतलं जाईल अशा प्रकारच्या सक्त सूचना ह्या आपल्या स्टेट गव्हर्नमेंट आणि नाफेड यांच्या मार्फत देण्यात आलेल्या आहेत आणि त्या हिशोबाने शेतकऱ्यांनी देखील आपल्या मालाचा जो दर्जा आहे तो तपासावा. या सगळ्या सेंटर्समध्ये रस्त्याची असेल, साठवणुकीची असेल, त्याच्यानंतर पॉस मशीन, जाहिरात फलक, चाळणी, ताडपत्री, वजन काटा, सीसीटीव्ही, प्रशिक्षित कर्मचारी, संगणक अशा प्रकारच्या सर्व सुविधा या प्रत्येक खरेदी केंद्रावरती उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. जिल्हा स्तर आणि तालुका स्तर या दोन्ही ठिकाणी आपण दक्षता पथकांची स्थापना करतोय आणि त्यांच्या मार्फत या सगळ्या सेंटर्सवरती योग्य सगळ्या फॅसिलिटीज आहेत आणि प्रॉपरली शेतकऱ्यांना ट्रीटमेंट दिली जाते आणि त्यांचा माल व्यवस्थित खरेदी केला चाललाय. अशा प्रकारची ही पूर्ण पडताळणी आणि तपासणी जी आहे या पूर्ण टीम्स मार्फत करण्यात येणार आहे. या टीम्समध्ये जिल्हा स्तरावरती कलेक्टर म्हणजे मी स्वतः, एस पी साहेब, त्याच्यानंतर एस ए ओ जे असतात आपले ते, डी डी आर आणि हे सर्व अशी एक टीम आपण तयार करतो. डी डी आर जे आहेत त्याचे सदस्य सचिव आहेत आणि तालुका स्तरावरती तहसीलदार, टी ए ओ, पोलीस आणि डी डी आर यांचे जे प्रतिनिधी असतील ते त्यांच्या मार्फत ही दक्षता पथकामार्फत पडताळणी करण्यात येणार आहे. याच्यामध्ये सर्व शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकची जी नोंदणी आहे ती देखील याच्यामध्ये आवश्यक आहे. पीक पेराची, पीक पाहणीची नोंदणी देखील आवश्यक आहे आणि सातबाराचे डॉक्युमेंट देखील आपल्याकडे असणं आवश्यक आहे. तर या सगळ्या नोंदणी अद्ययावत आहेत याची त्यांनी खात्री करावी आणि त्याच्याद्वारेच पुढची जी नोंदणी आहे या केंद्रावरची भरडधान्य खरेदी करण्यावरची किंवा सोयाबीन आणि पल्सेस खरेदी करण्याची जी नोंदणी आहे ती करून घेण्यात यावी. त्याच्यानंतर हे तिथं धान्य विकल्याच्या नंतर त्यांना वेअर हाऊसिंग रिसिप्ट मिळतात आणि त्या रिसिप्टच्या अगेन्स्ट त्यांना शासनामार्फत आणि नाफेड मार्फत हे पेमेंट देण्यात येतं. तर अशा प्रकारची पूर्ण तयारी करण्यात आलेली आहे. भरडधान्य याच्यासाठी अठरा केंद्र प्रत्येक तालुका निहाय त्या केंद्रांची यादी मी सांगतो आपल्याला. अमळनेरमध्ये एरंडोल तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघ, पारोळ्यामध्ये शेतकरी सहकारी संघ पारोळा, चोपड्यामध्ये चोपडा तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघ, धरणगावमध्ये अण्णासो मुरलीधर गंगाराम पवार यांचा जो संघ आहे, पा पाळधीमध्ये देखील कैलासवासी अण्णा अण्णासो साहेबराव पाटील फ्रूट सेल सहकारी सोसायटी लिमिटेड, एरंडोलमध्ये एरंडोल तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघ, म्हसावदमध्ये जळगाव तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघ, जळगावमध्ये जळगाव जिल्हा कृषी औद्योगिक सर्व सेवा संस्था, भुसावळमध्ये भुसावळ तालुका शेतकरी सहकारी संघ, यावलमध्ये कोरपावली, रावेरमध्ये रावेर तालुका शेतकरी सहकारी संघ, मुक्ताईनगरमध्ये मुक्ताई नगरचा शेतकरी सहकारी संघ, बोदवडमध्ये Bodwad cooperative purchase and sale union limited, जामनेरमध्ये शेतकरी सहकारी संघ लिमिटेड जामनेर, शेंदुर्णीमध्ये शेंदुर्णी सहकारी खरेदी विक्री अँड जिनिंग प्रोसेसिंग संघ, पाचोऱ्यामध्ये शेतकरी सहकारी संघ पाचोरा, भडगावमध्ये शेतकरी सहकारी संघ भडगाव आणि चाळीसगावमध्ये शेतकरी सहकारी संघ चाळीसगाव. अशा प्रकारचे हे बाजरा बाजरी, मका आणि ज्वारी याच्यासाठी म्हणजे भरड धान्याच्या खरेदीसाठीचे हे सेंटर्स आहेत. त्याचप्रमाणे सोयाबीन म्हणजे गळीत धान्य ज्याला म्हणतो आपण आणि पल्सेस मूग आणि उडीद याच्यासाठी देखील तेरा जे शेतकरी सहकारी संघ आणि इतर कोऑपरेटिव्ह सोसायटी जे आहेत त्यांच्या मार्फत ही खरेदी करण्यात येणार. तर माझं आपल्या मार्फत सर्व शेतकरी बंधूंना आव्हान असेल की आपण आपला पीक पेरा, आपले सातबाराचे डॉक्युमेंट्स आणि आपल्या ॲग्रीस्टॅकची नोंदणी ही तात्काळ करून घ्यावी आणि याच्यामध्ये नाफेडची साईट असेल, ॲप असेल किंवा त्या केंद्रावरती जाऊन पॉस मशीनच्या द्वारे देखील या सर्व बाबतची जी नोंदणी आहे म्हणजे आम्हाला आपला माल विकायचा आहे याबाबतची जी नोंदणी आहे ही करून घ्यावी आणि आधारभूत किमतीमध्ये आपण त्याच्याद्वारे आपलं धान्य विकण्यासाठी आणि गळीत धान्य आणि त्याच्यामध्ये पल्सेस या विकण्यासाठीची जी कारवाई आहे ती आपल्याकडून करण्यात यावी. याच्यासाठी शासन सज्ज आहे. याच्यामध्ये कुठल्याही भूलथापांना बळी पडू नये, कुठल्याही एजंट्सना जे मिडलमॅन असतात त्यांना बळी पडू नये. आणि याच्यामध्ये काही तक्रार असल्यास आपण डी डी आर असतील किंवा एस ए ओ असतील किंवा जिल्हाधिकारी कार्यालय किंवा पोलीस यांच्याशी संपर्क साधून अशा काही तक्रारी असल्यास त्या प्रशासनाच्या निदर्शनास आणून द्या.
सर, इतर.